संगमनेर तालुक्यातील पिंपरणे या ठिकाणच्या श्रावण पिंपळे यांचा संसार आगीमध्ये भस्मसात झाला. तर या कुटुंबाला आधार फाउंडेशननं मदतीचा हात सरसावलाय. आधार फाउंडेशनचे आणि संत गाडगेबाबा भानुप्रभाकर सेवा प्रतिष्ठान समन्वयक सुखदेव विल्हे, सोमनाथ मदने, तानाजी आंधळे, प्राध्यापक बाळासाहेब मुरादे, मुकुंद डांगे, सोपान बिरारी, चंका देशमुख, मृणाल पवार यांनी श्रावण पिंपळे यांना मदत केली. रोख रक्कम, घरात लागणारी भांडी, स्टीलचे डबे, ताट, चमचे, ग्लास, हंडा, कळशी, टाकी, बादली अशा प्रकारच्या संसारोपयोगी साहित्यासाठीही मदत केली. तर यापुढेही काही मदत लागल्यास मदत करण्याचं आश्वासन यावेळी आधार फाउंडेशननं दिलंय.
फाउंडेशनच्या निमित्तानं बऱ्याच वेळेला आपलं प्रतिष्ठान संत गाडगेबाबा भानुप्रभाकर सेवा प्रतिष्ठान असतं आणि लक्षामध्ये असं येतं की सर 5 टाची घरं आहेत, पण खरं म्हणजे तिथं समजा पत्र्याचं नियोजन केलं तर खूप चांगली गोष्ट होईल. काही ठिकाणी बरोबर असं गौरी वगैरे पुरली जाते, तर थोडंसं आपण यामध्ये सुधारणा केली पाहिजे. परत पुढची एक गोष्ट अशी आहे की आपण अजिबात घाबरायचं नाही. मी याला म्हटलं होतं तर जांबद खुर्दला सर आपल्या NGOच्या वतीनंच बोललो होतो मी की हिम्मत मर्दा, आणि म्हटलं होतं वाक्य पूर्ण करा, हिम्मत मर्दा तो मदत खुदा. ज्याच्याकडे हिम्मत असते त्याच्या मदतीसाठी खुदा धावून येतो, परमेश्वर धावून येतो. तेव्हा तुम्ही काही घाबरायचं काम नाही.
अशा प्रकारे कालची घटना समजल्याबरोबर आज आम्ही ती सगळी दुपारच्या वेळेला खरेदी केली आणि आज लगेच 5 वाजेपर्यंत सगळे मित्रपरिवार या ठिकाणी उपस्थित झालो आहोत. या परिवारावरती जे काही दुःखाचा प्रसंग आलेला आहे यातून ते सावरावं, उभं राहावं. त्यांचे 2 मुलं, एक दुसरीला आणि तिसरीला शिकतात, त्या मुलांच्या दप्तराची व्यवस्था आम्ही केलेली आहे, त्या माऊलीला काही साड्यांची व्यवस्था आम्ही केलेली आहे. आणि ह्या घरामध्ये आता इथं पाल उभारण्यासाठी काही गावांनी जर आणखी थोडीशी मदत केली तर त्यांना लगेच तात्पुरतं ऊन खूप आहे, प्रचंड ऊन आहे, उष्माघाताचा अगदी अनेक ठिकाणच्या घटना घडतायत. अशा वेळेला त्या घरामध्ये एक लाईट लागावा, दिवा लागावा म्हणून एक सौर लॅम्पही आम्ही उद्याला आदरणीय मुकुंद डांगे सरांच्या समवेत उद्या पाठवून देणार आहोत. आधारचं हे जे काही मानवतेचं काम चाललं आहे याला खरं तर समाजातून संगमनेर तालुक्यातील अनेक बांधवांचा हातभार लागतो आणि त्यातून याशी एखादी घटनेला आम्ही फुल फुलाची पाकळी म्हणून मदत करत असतो.
ज्यांना खरंच आधार नाही अशा निराधारांना आधार देण्याचं काम हे आधार फाउंडेशन गेली अनेक वर्षांपासून करतंय. हजारो संकटग्रस्तांना आतापर्यंत या फाउंडेशनच्या माध्यमातून मदत झाली आहे.
आधार फाउंडेशन
संत गाडगेबाबा.
संत गाडगे बाबा प्रतिष्ठान यांनी जी आज मदत केलेली आहे ती खरंच कौतुकास्पद आहे आणि समाजाने याचा आदर्श घेऊन इतर वेळेस असं काही घडलं तर मदत करावी.
यावेळी उपसरपंच अरुण देशमुख, ग्रामपंचायत सदस्य संजय बागुल, उत्तम नाना राहिंज, मुरलीधर बागुल, पोपट साळवे, ग्रामपंचायत सदस्य दादाभाऊ गायकवाड, विनोद साळवे यांची उपस्थिती होती. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.